अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील निंबोडी येथील शिक्षकांच्या बदलीचे आदेश आल्यानं पालकांनी संताप व्यक्त केलाय पाथर्डी तालुक्यातील निंबोडी येथे जिल्ह्यातील पहिली प्राथमिक शाळा सुरू करण्यात आली आहे त्यामुळे निंबोडी गावची एक आगळीवेगळी ओळख संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला आहे याच निंबोडी येथील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र शिंदे यांची तरत्र बदली झाल्याची माहिती मिळताच येथील पालकांनी आणि ग्रामस्थांनी शाळेत येऊन संताप व्यक्त केला निंबोडी गावाजवळ खासगी दोन शाळा आहे असं असताना देखील प्राथमिक शाळेचा पट वाढवण्यासाठी आणि या शाळेतील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्व शिक्षण देण्यासाठी मुख्याध्यापक शिंदे आणि सहशिक्षक तुपे यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या शिक्षणामुळेच या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या देखील वाढलेली आहे मात्र मुख्याध्यापक शिंदे यांची बदली झाल्याची माहिती मिळताच विद्यार्थ्यांना आश्रू अनावर झाले पालकांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त करीत बदली स्थगित करण्याची मागणी पालक अंजली भापसे मनीषा म्हसके नीता म्हस्के अर्चना म्हस्के लोचना कारखेले उज्वला घुले यांच्यासह युवा नेते मनोज म्हसके माजी सरपंच रवींद्र भापसे गणेश भापसे संतोष म्हस्के सारंगधर भापसे संजय म्हस्के अशोक भापसे मिनीनाथ म्हस्के तानाजी भापसे संदीप कारखेले युवराज कारखेले गोरक्षनाथ म्हस्के दशरथ म्हस्के सुरेश पालवे अशोक म्हसके रमेश पालवे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे मुख्याध्यापक शिंदे यांची बदली रद्द न झाल्यास पालक आणि ग्रामस्थ रास्त रोको आंदोलन करतील असा इशारा देण्यात आलाय आज आपण इथे कशासाठी जमलो आहोत हे तर आपणा सर्वांना माहितच आहे आपल्या निंबोडी गावचे शिक्षक श्री शिंदे शिंदे सर हे आपल्या आपल्या गावातून दुसऱ्या गावात बदली होणार आहेत पण आमच्या पालकांची अशी विनंती आहे की त्यांना आमच्या निंबोडी गावामध्येच ठेवायचं आहे त्यांनी आमच्या मुलांसाठी खूप काही परिश्रम घेतलेले आहे आमच्या निंबोडी गावातच पहिली शाळा सुरू झालेली आहे प्राथमिक शाळा व ती जर आमच्या गावचे गावातील शाळेमधले शिक्षक तुपे सर व सर जर ह्या गावातून दुसऱ्या गावात जर गेले तर आमची शाळा बंद होऊ शकते व आमच्या मुलांना आम्हाला दुसरी कट्टा पाठवावे लागल त्यामुळे आम्हाला प्रशासनाला व अधिकाऱ्यांना अशी विनंती आहे की आम्हाला आमच्या गावात हे शिक्षक पाहिजे शिंदे सर व तुपेसर सुद्धा mm -hmm. त्यामुळे आम्ही प्रशासनाला अशी विनंती करतो की आमच्या गावामध्ये आम्हाला हे शिक्षक पाहिजे आम्ही आंदोलनाला उतरू शाळा पण बंद होईल ह्या सरांमुळेच आमचे मुलं इथं शाळेत आहेत व जे बाहेर होते पब्लिक स्कूलला ते सुद्धा पालकांनी इथं आणून टाकले त्यामुळे आमच्या गावच्या मुलांची संख्या ह्या वर्षी पंचवीस ते तीस पटापर्यंत गेली नमस्कार माझं नाव गणेश बाजराव मी निमगुडी गाव सरावचे आहे आज निंबुडी गावातल्या शाळेतल्या शिक्षकाची बदली झाली यासाठी आज गावातले सर्व पालक इथे जमा झालेले आहेत पालक जमा होण्याचं कारण असं आहे का सर ही शाळा आमची नगर जिल्ह्यातली सर्वप्रथम शाळा मराठी शाळा सर इथं पहिली शिकवण्यासाठी याच्या पहिले पण चांगले शिक्षक होऊन गेले सर आणि हे शिक्षक येणं आल्याच्या नंतर सर परिस्थिती अशी झाली का सर आमच्या गावाच्या शेजारी प्रायव्हेट दोन शाळा आहेत तिथं शिकवण्यासाठी इतकं कॉम्पिटिशन चालू असताना मुलं हळूहळू तिकडे जायला लागले पण शिंदे सर तुपे सर हे आल्याच्या नंतर हळूहळू ह्या शाळेची संख्या जी संख्या कमी झाली ती हळूहळू वाढायला लागली हे सर चांगले शिकवायला लागलेत चांगलं करते सर इथं शाळेची अवस्था थोडीशी बिकट झाली त्यांनी आज डेव्हलप करून सर ही शाळा चांगली बांधली किंवा चांगलं शिकवतात आज पहिली दुसरीच्या मुलांना इंग्लिश वाचता येते बोलता येते त्यांनी शाळेत कॅम्प्युटरचं म्हणजे लोक वर्गणीतून ही सगळे प्रयत्न करून आज इतकं काही चांगलं उभा केलंय आणि हे सोडून ते जर गेले किंवा त्यांची बदली जर प्रशासनाने केली तर याच्यासाठी त्याचा विरोध करण्यासाठी आम्हाला एक तर कुठेतरी आंदोलनाला बसावं लागेल नाहीतर सर हे गेल्याच्या नंतर जर प्रशासनाने याची दखल नाही घेतली तर ही शाळा कदाचित बंद पण पडून जाईल शिंदे यांची दोन तीन दिवसापूर्वीच बदली झालेली आहे तशी त्यांना आदेश आलेले आहेत पण निंबुडी येथील शाळेची मागील काही वर्षात फार घसरण झाली होती पण त्यांनी खूप मेहनत करून लक्ष देऊन शाळा वाढीस आणि मुलं पट वाढवला आहे त्यांची बदली होऊ नये अशी गावच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो आणि जर प्रशासनाने याच्यात लक्ष नाही घातलं तर आम्ही आंदोलनाचा इशारा देतो आणि नाहीतर मग रास्ता रोखो करू प्रतिनिधी मयुर मुखेकर न्यूज स्टुडंट ट्वेंटी फोर पाथर्डी अहिल्यानगर